जय शिवराय मित्रांनो, आजची अकरा सप्टेंबरची संध्याकाळ, उद्याची बारा सप्टेंबर, तेरा सप्टेंबर आणि चौदा सप्टेंबर या बाबतीत तुम्हाला अगोदरही माहिती दिलेली आहे. यात नवीन बदल काही नाहीये. पण आता आपण त्या मुद्द्यावरती हात घालतोय की वळणं भरतील का, नदी नाले वाहतील का, पाणी प्रश्न मिटेल का, या बाबतीत सुद्धा तुम्हाला मी स्पष्ट सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो विश्वास पुन्हा त्याच पद्धतीनं ठामपणे सांगण्याचा निर्णय घेतोय की ज्या पद्धतीनं अक्कलकोट आणि त्या परिसरामध्ये अतिवृष्टी किंवा जलप्रलय झालाय ती वाटचाल पुन्हा वाढणार आहे. त्यामध्ये कुठले भाग येत आहेत तत्पूर्वी आज अकरा सप्टेंबर रात्र कशी जाईल हे देखील पहा. नागपूरच्या सावनेर, काटोल ह्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद होईल. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात अनेक ठिकाणी, विदर्भातही अनेक भागांना हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची अपेक्षा आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग सुद्धा आहे. बुलढाणा जिल्ह्यासह जालन्यामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पाऊस मध्यरात्रीपर्यंत दाखल होईल. नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या काही ठिकाणी तर काही ठिकाणी थोड्याच वेळामध्ये तो पाऊस दाखल होतोय. हा झाला आजच्या संध्याकाळचा सारांश. पण बारा सप्टेंबर आणि तेरा सप्टेंबरचा बद्दल थोडं स्पष्ट बोलूयात. बारा सप्टेंबर दुपारनंतर लातूर, नांदेड, परभणी सह मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये पाऊस दाखल होतोय. दुपारनंतर जालन्याच्या काही भागामध्ये दिवस मावळेपर्यंत हा पाऊस दाखल होईल. रात्री बेरात्री मध्यम ते हलका पाऊस होणार आहे. खराब वातावरण किंवा ढगाळलेली परिस्थिती किंवा पावसाच्या सरी ह्या विदर्भातही अनेक ठिकाणी सक्रिय होणार आहेत. त्यानंतर सोलापूरसाठी किंवा सांगलीसाठी सुद्धा पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे. सांगलीच्या भागामध्ये झडीसारखं स्वरूप राहील बारा तारखेला, पण तेराला आणि चौदाला दिवसभर सुट्टीच नाहीये. चांगला ते अति चांगला ते मुसळधार पाऊस हा होणारच आहे. आता अहिल्यानगरच्या सर्व तालुक्यांना गुड न्यूज अशी आहे. तेरा तारखेचा पाऊस भलेही तुमची व्याप्ती कमी करणार असला तरी चौदा आणि पंधरा तारखेला तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहे. तेरा तारखेचा पाऊस साठ सत्तर टक्के व्याप्तीचा आहे, रात्रीच्या वेळेला आहे. पण चौदा आणि पंधरा हा पाऊस चौदा तारखेचा आणि पंधरा तारखेचा विजांच्या कडकडाटामध्ये मध्यम ते अति जोरदार याची नोंद होणार आहे. मग हा पाऊस आणखीन सेम तालुका कोणता आहे किंवा सेम जिल्हा कोणता आहे, तर याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, पंधरा तारखेपर्यंत नाशिक जिल्हा आणि विषय बीड जिल्ह्यासह मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्राला खूपच जबरदस्त पाऊस होणार आहे. मग आता याच्यामध्ये विश्वास काय देऊ, तर बघा आतापर्यंत तीन महिने झाले तुमच्याकडे पाणी पडायचा, वाऱ्यामुळे तो जायचा आहे. हा पश्चिमी पाऊस आहे, सॉरी पूर्वे पूर्वेकडे येणारा पाऊस आहे, हा परतीचा मान्सून आहे. आणि तुमच्या गावाच्या रेकॉर्डचा निर्णय असा सुद्धा झालेला आहे की आम्हाला परतीच्या पावसाशिवाय विहिरीला पाणी येत नाही. ज्या गोष्टीचा मी सारखं वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये उल्लेख करतो ना, ती गोष्ट आता अवघ्या अठ्ठेचाळीस तासावरती येऊन ठेपलेली आहे.
तेरा तारखेला जरी तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस झाला तर नाराज होऊ नका, कारण की हा पाऊस आता एकोणीस ते वीस तारखेपर्यंत टिकून राहणार आहे. भलेही त्याच्यामध्ये एखादा दिवस गॅप येईल पाच सहा दिवसामध्ये, पण हा जाणारा नाहीये, पाणीच करून जाईल असा विश्वास तुम्हाला मी वारंवार देत आलेलो आहे आणि त्यामध्ये देखील पात्र देखील ठरलेलो आहे. आताची परिस्थिती सगळ्या भागांची बघितली आपण, पश्चिम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यांची, पुण्यासह अहिल्यानगरसह अनेक भागांची, तिथे जेमतेम किंवा काही ठिकाणी कामापुरता झालेलं आहे. पण ह्या तीन दिवसामध्ये आणखी नुकसान करणारी कंडिशन तुम्हाला पाहायची, जी परिस्थिती मी अक्कलकोटची बघितली आहे. या भागांना सुद्धा तीन महिने पाणी कमी होता, पण आज त्यांनी दानादान उडून अख्खं नायनाट केलेलं आहे. तर आता अलर्ट कोणाला आहे हे देखील पहा. अलर्ट राहणार आहे विशेष जास्त करून तेरा तारखेचा लातूर जिल्ह्याला जास्त अलर्ट आहे. तेरा सप्टेंबरचा अलर्ट लातूर जिल्हा, सोलापूर पुन्हा अलर्ट जास्त आहे. तेरा तारखेचा पाऊस अहिल्यानगर पासून तर बीड जिल्ह्याच्या सोडलेल्या भागांना देखील आहे. अंबड, रोहिदागड, वैजापूर, पैठण, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिणेकडे सर्व तालुक्याच्या मध्ये येत आहेत. मग तेरा तारखेला जर नाहीच घेतलं काही गावांना तर चौदा तारीख काय परफॉर्मन्स करते देखील पहा. तेरा तारखेला जरी नाही काही गावांना घेतलं, गाव तर भरपूर घेणार आहे, पण तरी सुटले, समाधान झालं नाही, तर चौदा तारीख तुम्हाला दुपारचा एकही वाजून देणार नाही, लगेच पावसाला सुरुवात होईल. रिटर्न मान्सून आहे, गरमीची लेवल आहे, अंधुक वातावरण आहे, यामध्ये विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. पण याची परिस्थिती ही एक ते चौदा तारखेला चार पाच वाजेपर्यंत तुम्हाला दाखल होईल. मग चौदा तारखेचा पाऊस झाल्यानंतर पंधरा तारखेला काय होणार आहे देखील पहा. चौदा तारीख धुळे, नंदुरबार, नंदुरबार तुरळक ठिकाणी येतो, सॉरी माफ करा, पण नंदुरबारसाठी पंधरा आणि सोळा आहे, पण धुळ्यासाठी आणि जळगावसाठी फुल परफॉर्मन्स करणारी तारीख आहे ती चौदा असणार आहे. नाशिक जिल्ह्याच्या निफाड, नांदगाव, सिन्नर पट्टा, देवळा पट्टा हा देखील भाग आहे. पुण्याचा जो भाग सोडत होते ना सारखा, तोच भाग आता हा चौदा तारखेला कंप्लीट करणार आहे. विषय तेरा तारखेचा पण येतोय, पण चौदा तारखेला हा कंप्लीट करणार आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या भागांना सलग तीन ते चार दिवस म्हणजे सोळा तारखेपर्यंत पाऊस आहे. पण जास्त परेशान करणाऱ्या तारखा कोणत्या असतील या भागांना जास्त जोडपून काढणाऱ्या तेरा, चौदा, पंधरा ह्या सप्टेंबर असणार आहे. ठीक आहे. <coughs> मग चौदा तारखेचा पाऊस सोलापूरला परत काही परिस्थिती निर्माण करेल का, तर तसं चित्र स्पष्ट दिसतंय. पण चौदा तारखेची परिस्थिती ही कडाष्टी, बीड जिल्ह्याचा जे काही सोडलेला वारंवार जो भाग आहे यांना मला वाटतं एक वेळेस असं झालं होतं मे महिन्यामध्ये, ती परिस्थिती पुन्हा इथे पाहायला उद्भवू शकते अशी परिस्थिती आहे. आता वारंवार गुणगान गाणं झालं आता दक्षिण महाराष्ट्रात आणि पश्चिम महाराष्ट्रात भरपूर आणि चांगला पाऊस आहे. पण आता उत्तरेकडील जे काही भाग आहेत, बुलढाणा जिल्हा, उद्याच तुमच्याकडे पहाटेपर्यंत कोणत्याही टायमिंगला आज मध्यरात्रीपासून मध्यम ते झडीचा पाऊस व्हायला सुरुवात होईल. इतक्या हार मानू नका. तेरा आणि चौदा तुमच्याकडे देखील डेव्हलपमेंटसाठी चांगली आहे. व्याप्तीचा विषय आणि भाग पूर्ण करणारा विषय जो असेल, खामगाव, चिखली, मेहकर, बुलढाण्यातील सर्व तालुके, जळगाव, बोदवड, मलकापूर सोडलेला भाग आणि जाफराबाद, भोकरदन, कन्नड सिल्लोड हा भाग चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा तीन चार दिवसामध्ये पाणीच पाणी होईल अशी परिस्थिती आहे. पण याच्यामध्ये मी पण का घालतोय, कारण की इथे असे भाग आहेत यांना कितीही तारखा द्या पाऊसच पडत नाही, तर काळजी करू नका, यांना वीस तारखेपर्यंत हा पाऊस जात नाहीये. ठीक आहे, तर याच्यामध्ये व्याप्तीचा विषय जास्त आहे. व्याप्तीचा विषय म्हणजे शंभर टक्के व्याप्ती आहे, पण शंभर टक्क्यामध्ये समाधानकारक ते अतिमुसळधार याची नोंद आहे. समाधानकारक मध्ये खूप चांगल्या पद्धतीचा हा पाऊस देखील होणार आहे. आता वर्ध्यावाले आणि चंद्रपूर गोंदियावाले भलतेच पावसाला कदरले, त्यांचे फोनवरती फोन चालू आहेत, जाईल कधी? हे बघा मित्रांनो, पहिलेही मी माझे व्हिडिओ दिलेले आहे की हा पाऊस बारा ऑक्टोबर पर्यंत रिटर्न मान्सून जात नाहीये, म्हणजे रेंगाळत राहणार आहे. आता हा टप्पा झाला बावीस पर्यंत, तर पुढचा टप्पा होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस पासून पुढे सुरू, म्हणजे चार पाच दिवसाचा गॅप मिळेल. चार दिवसात ज्यांचं कोणाचं एकर दोन एकर काढणं होईल तर त्याचा मी व्हिडिओ देणारच आहे. पण सध्या कोणी व्हिडिओ पाऊस काढण्याच्या सॉरी सोयाबीन काढण्याच्या नादी लागू नका, कारण की हा पाऊस जरा बेकारच आहे. तर मग परिस्थिती आपल्याला संधी मिळेल का, तर पंचवीसच्या चोवीसच्या पुढे थोडी संधी मिळते. काही भागांना आठ दिवसाची, काही भागांना सहा दिवसाची, काही भागांना फक्त दोन दिवसाची. तर ते भाग गमनशिबी पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी तर नावच घेऊ नये सध्या, कारण की गंज ठेवले तर ते वाहून जाणे किंवा सडणं याची भीती तुम्हाला माहिती आहे. उभं राहिलेलं थोडं नुकसान होईल, पण ते चांगलं राहते. तर मग हा पाऊस जाणार कधी, तर विषय असा आहे मित्रांनो, परतीचा जो मान्सून आहे तो दहा ते बारा ऑक्टोबरच्या दरम्यान निघून जाईल. त्यानंतर थोडा गॅप मिळेल. परत सोळा आणि सतराला एम जी किंवा आयोडी पॉझिटिव्ह हे दोन्ही कॉम्बिनेशन दिसतात. परतीच्या मान्सून नंतर सुद्धा पाऊस येतात दिवाळीच्या पिरियडमध्ये, ते पाऊस सुद्धा होण्याचे चान्सेस आहेत. दिवाळीमध्ये पाऊस राहणार आहे असं आठ दिवसा अगोदर आपल्या प्राईम मेंबरशिप मित्रांना सांगितलं होतं आणि व्हिडिओमध्ये पोस्टरमध्ये देखील सांगितलं होतं. पण आज I am D न पण जाहीर केले की यंदा दसरा आणि दिवाळी पावसात आहे. बघा अशी परिस्थिती महाराष्ट्राची उद्भवणार आहे. तर एकंदरीत चित्र असं आहे की यंदाची पेरणी रब्बी हंगाम लांबू शकतो. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे, कमेंटवरतीच तुम्हाला आता रिप्लाय देऊयात. माजलगाव महामुनी सर, आपल्या भागात कसा असेल उद्या म्हणण्यापेक्षा आजही संध्याकाळी काही ठिकाणी पाऊस आक्रमक होतोय. आपल्या माजलगाव पट्ट्यातला पाऊस आज रात्री सुद्धा अनेक भागांना होणार आहे, त्यामध्ये बुरबुर किंवा सटकार राहील आणि बारा तारखेला दुपारनंतर चार पाच वाजता आणि जवळपास आपल्या भागामधली परिस्थिती पावसाची तेरा तारखेला जरा अति तीव्र आहे. समजलं असेल तर लाईक करून कमेंट थांबू शकता, बाकीच्यांना पण देखील कमेंट करू द्या. चला आणखीन कोणाच्या कमेंट आहेत? आणि गुड न्यूज अशी आहे की माझे सत्तर हजार फॉलोअर्स व्हायला आता फक्त काही फॉलोअर्स बाकी आहेत, म्हणजे एक हजार बाराशे फॉलोअर्स बाकी आहेत. एवढा तुम्ही विश्वास टाकला की अवघ्या एक दीड महिन्यामध्ये आतापर्यंत सोशल मीडियावरती या अग्रिकल्चर चॅनलवरती सत्तर हजार करणं हे शक्य नव्हतं, ते तुम्ही करून दाखवलंय. धन्यवाद, तुमचे आभार. चला आणखीन कुणाच्या कमेंट आहेत? एकच महामुनी सरांची कमेंट येते.
तर बघा नांदेडला विजांच्या कडकडाट पुन्हा रात्री किनवट वगैरे भागामध्ये होणारच आहे. गरमीची लेवल खूप आहे या भागामध्ये. चला आणखी कुणाच्या कमेंट्स असतील कमेंट करू शकता. तर कमेंट करताय ना तुम्हाला हे समजेल नाही मला. एकच कमेंट दिसते फक्त. जाफराबाद कृष्णाकड आपल्या भागाची परिस्थिती आज ढगाळलेलं वातावरण झालंय, पूर्वेकडनं वातावरण सक्रिय झालंय आणि आपल्या भागाची जोरदार पावसाची तारीख सुद्धा चौदाच आहे, पण तेरा तारखेला आपल्या भागामध्ये अनेक ठिकाणी पाणी होईल. उद्या सुद्धा आपल्या भागामध्ये पूर्वेकडनं गरजत आरजत येऊ शकतं दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला. तेरा आणि चौदा देतो तुम्हाला मी, पाणी चांगला होणार आहे यावेळेस तुम्हाला. पंधरा पर्यंत व्याप्ती पूर्ण होऊन जाईल आपली. चंद्रपूर जिल्ह्याला सलग तीन ते चार दिवस अतिवृष्टीचा इशारा आहे. भलेही तो सगळ्या भागांमध्ये होणार नाही, पण भाग बदलून हे अशाच प्रकारचं वातावरण राहतंय. लातूर तेरा तारखेला पूर्व आणि उत्तर भागांना अतिवृष्टीचा इशारा आहे गिरे सर. हा, पण हे सगळ्या गावांना होणार नाही अतिवृष्टी, पण बऱ्याच ठिकाणी वारं, जोरदार पाऊस या गोष्टी करतील. थोडा विजांचा अलर्ट आहे बघा तुमच्याकडे. केज बीड उद्या आहे पाऊस तुमच्या भागामध्ये. उद्याचा तुमच्या भागातला पाऊस केजमध्ये दोन नाही नाही तीन साडेतीनच्या पुढे धकेल तो, अडीच तीनच्या पुढे, एक तास मागे पुढे होईल, कारण की टायमिंगचं अजून कोणी सांगतच नाही, मी थोडी रिस्क घ्यायला लागलोय. एक तास मागे पुढे किंवा एक दीड तास मागे पुढे होईल. प्रॉपर नांदेडला सध्या पाऊस चालू आहे काही ठिकाणी, तर तुमच्या भागामध्ये रात्रीच्या वेळेला सुद्धा काही ठिकाणी पाऊस होणार आहे. नांदेडचं चित्र जर बघायचं झालं तर मित्र तुमच्या भागातलं, तर उद्या पाऊस आहे. अं, शनिवारी जर सांगायचं झालं तर शनिवारी आहे. शनिवारी तुमच्या भागात जरा जास्तच होईल. सोलापूर, दक्षिण सोलापूर, लातूर, निलंगा पट्टा शनिवारी अलर्ट आहे. त्यानंतर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये शनिवारी म्हणजे तेरा तारखेला अलर्ट खूपच आहे. शहागड, अंबड, पैठ्याला वाहुनी पावसाची नोंद होऊ शकते बऱ्याच ठिकाणी, परंतु सुद्धा आहे. एक दोन्ही पैठण तेरा तारखेला मी तुम्हाला तेरा तारखेला कोणत्याही टायमिंगला होईल. आणि असं काही नाही, तेरा चौदाचं गाणं गातोय मी मगापासून, बाराला सुद्धा पाऊस होणार आहे, पण ते दहा पाच दहा पाच गाव घेणार आहे. मी आता डायरेक्टली फोकस काय करतोय जास्त व्याप्तीच्या पावसावरती, कारण की काय होतंय एखाद्या गावाला पडला आम्हाला नाही पडला त्याची निगेटिव्ह कमेंट येऊ नये, तसं मी कामही करीत नाही मला कुठल्या कंपनी धंदे वगैरे, तर त्यासाठी तुम्हाला वारंवार सांगतोय की तेरा चौदा आणि पंधरा ह्या तीन दिवस तुम्हाला थोडं शांत बसायचंय. व्याप्ती तुमची चौदाच पूर्ण होईल, पण एखादं गाव राहिलं तोच येऊन पुन्हा उड्या मारेल, त्यासाठी सांगतोय तुम्ही चौदा पर्यंत आणि पंधरा पर्यंत शांत राहा. तेरा पासून तुम्हाला पाऊस सुरू होतोय. उद्याचाच दिवस आडवा आहे, उद्याच्या लाईव्हला तर खरी मजा येणार आहे. उद्याचा जो लाईव्ह असेल ना आपला बारा तारखेचा, तुम्हाला वेळ, टायमिंग आणि तास किती लागतील आणि विजा कुठे आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे उद्याचा लाईव्ह हुकू नका. ज्यांना लाईव्ह दिसत नसेल त्यांनी फॉलो करून ठेवा, कारण की फॉलो केल्याशिवाय ते सजेशनच होत नाहीये.
नागपूर जिल्हा आता सध्या उत्तरेकडील भागांमध्ये सावनेर कटोला अतिवृष्टी होणार आहे. बातमी येऊन जाईल सकाळपर्यंत, पण पाऊस तुमच्याकडे आजही आहे. सर्व भाग नाही, पन्नास टक्के भागात तो आज होणारच आहे. बीड गेवराई तुम्हाला उद्याची तारीख सुद्धा आहे, चार पाच वाजताच्या हिशोबामध्ये येईल पाऊस. आजही रात्री थोडाफार येईलच, पण विषय असा आहे की आपल्या भागामध्ये तेरा तारीख सुद्धा मोठ्या पावसाची नोंद होईल. गेवराई पट्टा उत्तर भाग आणि पूर्व भाग जास्त राहील. लोणार सरोवरला रात्रीच्या वेळेला तनपुर हलका ते मध्यम होईल आणि आपल्या भागामध्ये तेरा तारीखच दिलेली आहे. सोमवारी सॉरी उद्या उद्याच्या तारखेला म्हणजे बारा तारखेला पाऊस सुद्धा आहे आपल्या भागामध्ये. मलकापूर बुलढाणा तेरा चौदा पंधरा विजांच्या कडकडाटामध्ये भाग बदल आहे, पण आपल्या भागाची शंभर टक्के व्याप्ती व्हायला चार दिवस लागतील, म्हणजे सोळा सतरा पर्यंत वाट बघायला लागेल काही ठिकाणी. प्रॉपर बीड पेडगाव, पेडगाव मला वाटतं महा मारुतीचं मंदिर मोठं आहे तुमच्या भागामध्ये, गावामध्ये. मी आलेलो त्या गावामध्ये, बाळासाहेब काळकुटे, तिथे आमचे पाहुणेच आहेत. तर तुमच्या गावाची परिस्थिती सुद्धा विषय असा आहे. तेरा तारीख आहे तुम्हाला, बारा तारीख म्हणजे उद्याची पण तारीख आहे आणि आजची रात्र थोडाफार पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. धुळे चौदा पंधरा आहे, धुळ्याची दक्षिण बाजू जास्त घेईल. ठीक आहे, बारा तारखेला पाऊस नाही असं काही नाही बरं, बारा तारखेला सुद्धा पाऊस आहे, पण बारा तारखेचा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात कमकुवत आहे. अहिल्यानगर तेरा चौदा पंधरा तीन दिवस रात्री काही ठिकाणी, दुपारनंतर काही ठिकाणी जबरदस्त पाऊस राहणार आहे. असलम पठाण सर जय शिवराय. हातडी परतूर आज रात्री मध्यम ते हलका, उद्या दुपारनंतर पुन्हा ऍक्टिव्ह होणार आहे घनसावंगी वगैरे सर्व तालुक्यांमध्ये आणि तेरा तारीख आपल्याकडे देखील चांगला पाऊस होणार आहे. मी तेरा चौदा का सांगतो वारंवार सगळ्यांना की तेरा आणि चौदाला पूर्ण लो प्रेशर महाराष्ट्रात येऊन ठेपतंय आणि त्याचा जास्त रडार आहे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा. ठीक आहे, आता विदर्भात कमतरता नाही, नाहीच, पूर्व विदर्भ जास्त आहे, फक्त बुलढाणा, अकोला, अमरावती धरसोड करणारे दोन दिवस पंधरा पर्यंत त्याची व्याप्ती पूर्ण होईल. आता खानदेशचा मुद्दा बघा, खानदेशचा नंदुरबार थोडं कमकुवत आहे, पाऊस तिकडे होणार आहे पण कमकुवत आहे. पण चौदा आणि पंधरा धुळे, जळगाव जास्त प्रमाणात येणार आहे, संभाजीनगर पण आहे त्यामध्ये. आता नाशिक बद्दल बघा, नाशिकला चौदा आणि पंधरा पूर्ण व्याप्ती पूर्ण करेल ह्यावेळेस तो पाऊस पूर्वेकडे येणार आहे. श्रीरामपूरला तेरा आणि चौदा फुल पावसाची. आर आर पंडित पाऊस बंद व्हायला कमीत कमी अजूनही एक महिना तरी लागेल. आठ दिवस बंद झाला त्याला पाऊस बंद होत म्हणता येत नाही. ठीक आहे, परभणी जिल्हा रात्री काही ठिकाणी आहे, आजही बारा तारखेला दुपारनंतर आहेच, दुपारीच सुरू होईल. त्यानंतर तेरा तारखेला सुद्धा पाणी आहे. तेरा तारखेला टायमिंग नाहीये, कोणत्याही टायमिंगला सुरू होईल, तेरा चौदा पंधरा कुठल्याही टायमिंगला. दोंडाईचा परिसर चौदा आणि पंधरा आहे. ठीक आहे, सगळ्यांना जय शिवराय. उद्या भेटूयात लाईव्ह मध्ये. धन्यवाद.